आज बघा बाळांनो, आपण अंकांचं गाणं शिकणार आहोत. काय शिकणार आहोत? अंकांचं गाणं. गाणं आवडतं ना तुम्हाला? मग आपण गाणं म्हणूया. म्हणा, बाळांनो या गाणे गाऊया, बाळांनो या गाणे गाऊया, आणि गाता गाता थोडे थोडे अंक शिकूया, आणि गाता गाता थोडे थोडे अंक शिकूया. बघा, पूर्णचंद्र काढूया, उभी रेषा देऊया, पूर्णचंद्र काढूया, उभी रेषा देऊया, आणि होणाऱ्या अंकाला एक म्हणूया, आणि होणाऱ्या अंकाला एक म्हणूया. किती अंक आहे हा? एक. सांगा बरं, एक काय काय असतं? आपल्याला नाक एक, तोंड एक आणि जीभ सुद्धा एक. आकाशात सूर्य आहे, सूर्य किती? एक. आणि चंद्र सुद्धा एक. कळलंय? पुढचा अंक शिकायचं म्हणा बरं. बाळांनो या गाणी गाऊया, बाळांनो या गाणे गाऊया, आणि गाता गाता थोडे थोडे अंक शिकूया, आणि गाता गाता थोडे थोडे अंक शिकूया. बघा गंमत, अर्धा चंद्र काढूया, आडवी रेषा देऊया, अर्धा चंद्र काढूया, आडवी रेषा देऊया, आणि होणाऱ्या अंकाला दोन म्हणूया, आणि होणाऱ्या अंकाला दोन म्हणूया. दोन अंक कळला? काय असतं दोन सांगा बरं. आपल्याला डोळे दोन, हात दोन, कान दोन, आपल्याला पाय पण दोन. आणि सकाळी आपल्याला आई बाबा सोडायला येतात बाईक किंवा सायकलवरून. त्या बाईकला आणि सायकलला चाकं किती? दोन. कळलं? पुढचा अंक शिकूया आपण. बाळांनो या गाणी गाऊया, बाळांनो या गाणी गाऊया, आणि गाता गाता थोडे थोडे अंक शिकूया, आणि गाता गाता थोडे थोडे अंक शिकूया. बघा गंमत, अर्धा चंद्र काढूया, तसाच अर्धा जोडूया, अर्धा चंद्र काढूया, तसाच अर्धा जोडूया, आणि होणाऱ्या अंकाला तीन म्हणूया, आणि होणाऱ्या अंकाला तीन म्हणूया. कोणता अंक आहे हा? काय असतं तीन सांगा बरं. रिक्षा. रिक्षाची चाकं किती? तीन. आपण समोसा खातो, त्या समोस्याला कोपरे किती? तीन.
त्रिकोणाला पण कोपरे तीन. पुढचा अंक शिकायचा. बाळांनो या गाणे गाऊया, बाळांनो या गाणे गाऊया, आणि गाता गाता थोडे थोडे अंक शिकूया, आणि गाता गाता थोडे थोडे अंक शिकूया. बघा, पूर्णचंद्र काढूया, तिरप्या रेषा देऊया, पूर्णचंद्र काढूया, तिरप्या रेषा देऊया, आणि होणाऱ्या अंकाला चार म्हणूया, आणि होणाऱ्या अंकाला चार म्हणूया. काय म्हणायचं या अंकाला? काय असतं चार सांगा बरं? टेबलाला पाय चार, दरवाजाला कोपरे चार, खिडकीला कोपरे चार, किंवा खिडकीला बाजू किती? चार. आणि आपण आपल्या घराची राखण कोण करतो? कुत्रा. कुत्र्याला पाय किती? चार. वाघ, घाबरलात ना? वाघाला पाय किती? चार. म्हणजे कोणताही प्राणी असेल तर त्या प्राण्याला पाय किती असतात? चार. हा आपला फळा आहे आणि फळ्याला बाजू सुद्धा किती आहे? चार आहे. किती आहे? चार. चार अंक कळला? चला पुढचा अंक शिकूया. बाळांनो या गाणे गाऊया, बाळांनो या गाणे गाऊया, आणि गाता गाता थोडे थोडे अंक शिकूया, आणि गाता गाता थोडे थोडे अंक शिकूया. बघा, आडवा चंद्र काढूया, उभी रेषा देऊया, आडवा चंद्र काढूया, उभी रेषा देऊया, आणि होणाऱ्या अंकाला पाच म्हणूया, आणि होणाऱ्या अंकाला पाच म्हणूया. कोणता अंक आहे हा? काय असतं पाच सांगा बरं? हाताची बोटे पाच, पायाची बोटे पाच. कळलं? आपण पुन्हा म्हणूया. बाळांनो या गाणे गाऊया, बाळांनो या गाणे गाऊया, आणि गाता गाता थोडे थोडे अंक शिकूया, आणि गाता गाता थोडे थोडे अंक शिकूया. म्हणा बरं. एक, दोन, तीन, चार, पाच.
एक, दोन,
गंमत आली ना अंक शिकताना? नक्की लक्षात राहतील ना तुमच्या? ओके.